नमस्कार मैत्रिणींनो, मी अशी शेतात गेलेली होती आणि तिथे शेतामध्ये हादग्याच्या फुलांचं झाड दिसलं. तर आपण तिथून हादग्याचे फुलं छान असे तोडून आणलेले आहेत आणि अर्धवट उमललेल्या कळ्या होत्या. खूप छान होते फुलं आणि ते फुलांची आपल्याला आज वेगळी रेसिपी करून बघायची आहे की काहींना ती फुलांची भाजी आवडत नाही, पण ही जी हादग्याची फुलं आहे ही भाजी इतकी पौष्टिक असते, तर ही भाजी जरूर खाल्ली पाहिजे. तर अशी आपण हे सगळे असे फुलं तोडून आणलेले आहेत. काही अर्धवट कळ्या होत्या, अर्ध उमललेल्या कळ्या होत्या. तर आपण याच्यातले सगळे पानं काढून, कळीची पाकळी काढून घेतलेली आहे आणि तिचा जो परागकण आहे तो बाजूला काढून ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे सगळी भाजी अशी निसून घेतलेली आहे. पूर्ण जी भाजी आहे ती अशी निसून घेतलेली आहे. तर अशी निसून घेतल्यानंतर बघा, मी तुम्हाला एका बाजूला हे जे बारीक कण आहे ते काढून घेतलेले आहेत आणि फक्त पाकळ्या घेतलेल्या आहेत. पाकळ्या घेतलेल्या आहेत आपण आणि आता त्या छान अशा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आपण ह्या स्वच्छ अशा नळाखाली अगदी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत की त्याच्यात माती, काही किडे वगैरे बसलेले असतील तर ते निघून जातील. आणि एक कढई घेतलेली आहे, कढईमध्ये आपण ते टाकलेलं आहे. तर कढई घेतली आणि अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये आणि मीठ टाकणार आहोत आणि थोडं वाफवून घेणार आहोत गॅसवर ठेवून. आणि थोडं बघा अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि तेवढंच पाण्यात आपण त्या वाफवून घेणार आहोत. अगदी 2 मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत, त्या पटकन शिजून जातात. तर अशा पद्धतीने आपण ह्या जे हादग्याचे फुलं आहे ते अशा वाफवून घेणार आहोत. तर तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हादग्याच्या फुलांची आपण भाजी करतो, पण मी आता नवीन न्यू रेसिपी आजपर्यंत काही कोणी केलेली नसेल, पण मी अशा पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि जरूर पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर आहे. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर कमेंट्स करून सांगा की कशी वाटली माझी हादग्याच्या फुलांची ही रेसिपी. तर चला तर मग आपण ह्या थोड्याशा वाफवून घेणार आहोत आणि अगदी अर्धा ग्लास पाण्यातच आपण त्या वाफवलेल्या आहेत, पण त्याला पाणी सुटलेलं आहे. तर अशा पटकन वाफवून होता, अगदी 1-2 मिनिटात त्या अशा वाफवून होऊन जातात. आणि ते वाफवून आपण इथे आता बघा, इथे आपण एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये ते आपण आता तिथे ठेवलेलं आहे. त्याचं पाणीसुद्धा आपण उपयोग घेऊ शकतो. ते पाणीसुद्धा चांगलं पाणी टाकलेलं होतं आपण तिथे, त्याच्यामुळे ते पाणी पण मग हे अशा पद्धतीने आपण तिथे त्या पाण्यात थोडंसं 5 मिनटं आपण इथे गार करून घेणार आहोत. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपण ते जे हादग्याचे जे फुलं वाफवलेले होते ते टाकून घेतलेलं आहे. त्याचं आपण वाटण करून घेणार आहोत. त्याच्यात आपण मिरच्या टाकणार आहोत, जिरं टाकणार आहोत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही वरूनही लाल तिखट वगैरे वापरू शकतात, पण मी इथे हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे, जिरं टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे सगळं टाकून आणि एक मिक्सर फिरवून घेणार आहोत, त्याचं वाटण करून. हे बघा, असं थोडंसं जाडं भरडंच वाटण करून घेतलेलं आहे आपण. पुदिना असला तर वापरा, नाही वापरला तरी चालेल. आपण त्याच्यात पुदिना आणि कोथिंबीर वापरलेली आहे टेस्टला थोडंसं. तर इथं आता आपण ती जी कढई होती आपली आधी वाफवलेली तीच कढई घेतली आणि अर्धा ग्लास अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं एक वाटी गव्हाचं पीठ आणि असे 2-3 मोठे चमचे डाळीचं पीठसुद्धा टाकू शकतात, रवा टाकू शकतात, पण मला डाळीचं पीठ चालत नसल्यामुळे मी फक्त इथे आपलं साधं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे हे त्याच्यात आता आपण हळद टाकून घेतलेली आहे. आपण तिखट मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण तिखटाचा वापर करत नाही. तर तुमच्याकडे तुम्ही मिरच्या नसतील टाकल्या तर तिखट बी टाकू शकतात. तर इथे आपण शिजताना थोडं मीठ टाकलेलं होतं, तर आपण इथे पिठासाठी मीठ टाकलेलं आहे. पीठ जे आहे आपलं त्याच्यासाठी मीठ टाकलेलं आहे आणि याच्यावरून आपण इथे थोडीशी तीळ टाकलेली आहे. खूप छान लागते तीळ टाकल्याने, छान दिसतात पण छान. आणि अशा पद्धतीने आपण त्याच याच्यात आपण तेवढं मळून घेणार आहोत. तर आपण जे पाणी काढून ठेवलेलं आहे ते पाणीसुद्धा ह्या मळताना टाकता येतं, पण मला कमी करायच्या होत्या त्याच्यामुळे आपल्याला अजून त्याच्यात अर्धी वाटी पीठ टाकून आणि आपण ते पाण्याचा सुद्धा वापर करून घेऊ शकतो. म्हणजे जे पाणी आहे आपण बाजूला टाकले, कारण त्याच्यात सुद्धा आपला पौष्टिकपणा होता, त्याच्यामुळे आपण ते पण बाजूला टाकू शकत नाही. तर अशा पद्धतीने मला जेवढं लागत होतं तेवढंच मी केलेलं आहे. अशा पद्धतीने आपण इथे गोळा तयार करून घेतलेला आहे. हे बघा, छान असा गोळा तयार झालेला आहे आपल्याला. आपण हादग्याच्या फुलांपासून केलेलं आहे हे. कोणी पालकाच्या पुऱ्या करतं, पण आपण हादग्याच्या फुलांच्या करणार आहोत. अगदी टेस्टी. हे पाणीसुद्धा आपण वापरू शकतो, पण मला तेवढ्याच करायचा होता, त्याच्यामुळे मी ते काही वापरलेलं नाही आहे. छान असा हा बघा, छान आपलं हे पीठ मळून झालं आहे. 5 मिनटं आपण ते बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण इथे गोलपाट लाटणं घेतलं आहे. छोटीशी लोई घेतलेली आहे आणि छोट्या छोट्या पुऱ्या करणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ बघा. पुऱ्या जर आपल्याला मुलांना आवडत नसतील, खूप वेळ लागत असेल, तर अगदी सोप्या पद्धतीचं मी तुम्हाला एक हे सांगणार आहे. पुऱ्या लाटायला वेळ लागतो, तर मी ह्या 5-6 पुऱ्या करत अशी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे आपण आणि तिच्यात असे मध्ये 2 भाग करून असे त्रिकोणी त्रिकोणी पद्धतीचे आपण इथे कापून घेतलेले आहेत, जेणेकरून मुलांना सुद्धा अशा पद्धतीने छान असं वेगळं खायला आवडेल. तर अशा पद्धतीने आपण हे त्रिकोणी काप करून घेतलेले आहेत. बघा पोळीचे आपल्याला पुऱ्या लाटायला वेळ होत असेल तर अशा पद्धतीने त्रिकोणी काप करून घ्या आणि छान अशा खरपूस अशा तळून घ्या. खूप सुंदर लागतात, इतक्या चविष्ट लागतात की अप्रतिम, अगदी छान. आणि अशा छान कुरकुरीत लालसर आपल्याला जशा लागतात आपल्या त्या पद्धतीने आपण इथे या तळून घेऊ शकतो. हे बघा असे आपण इथे तळून घेतलेले आहेत, थोड्याशा खरपूस खरपूस तळून घेतलेल्या आहेत छान अशा. हे बघा अशा पद्धतीने आपण सगळ्या तळून घेणार आहोत. खूप सुंदर चविष्ट आहेत. आणि जर तुम्हाला ही आवडली असेल माझी रेसिपी तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कशा वाटल्या माझ्या तर कमेंट्स बॉक्समध्ये जरूर मला सांगा की अशी न्यू रेसिपी हादग्याच्या फुलांपासून केलेली आपण ही. खूप जण भाजीच खातात, भाजी खाण्यापेक्षा काहींना भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे अशा पद्धतीने हादग्याच्या फुलांच्या पुऱ्या केल्या तर खूपच सुंदर आणि चविष्ट लागतात. हे बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण सगळ्या अशा तळून घेतल्या आहे थोड्याशा. बघा अशा पद्धतीने आपण सगळे तळून घेतलेले आहेत. आणि हे बघा अशा खूपच छान अशा झालेल्या आहेत. आणि तुम्हाला जरूर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. हादग्याच्या फुलांच्या ह्या पुऱ्या बघा खूपच छान आलेल्या आहेत आणि मुलं आवडीने खातील. आपण असं शंकरपाळ्यांसारखे सुद्धा करू शकतो या.